ती म्हणजे जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ जे आहे ते मुंबईत दाखल झालेलं आहे. आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी manoj jarange पाटलांचं शिष्टमंडळ मुंबईत दाखल झाल्याचं कळतंय. आंदोलनाच्या नियोजनासाठी जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ मुंबईत आलेलं असून आझाद मैदानाची पाहणी करून ते बैठक देखील घेणार आहेत. आत्ताची आपण ब्रेकिंग बातमी पाहतोय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई इथं होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ मुंबईत दाखल झालं आहे. जालना जिल्ह्यातल्या अनेक गावातील मराठा सेवकांची टीम यामध्ये सहभागी झालेली असून हे शिष्टमंडळ आझाद मैदानाची पाहणी करून त्याच ठिकाणी बैठक घेऊन आंदोलनाच्या तयारीचा आढावा घेणार आहेत. वीस जानेवारीच्या या मोर्चात साधारण तीन कोटी मराठा आंदोलक सहभागी होण्याची शक्यता जरांगे पाटलांनी वर्तवली होती. त्यासोबत दहा लाखांहून अधिक वाहनांचा समावेश असणार आहे आणि त्याच्या नियोजन आणि तयारीचा आढावा घेण्यासाठी हे शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. आणि याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रवी जयस्वाल आपल्यासोबत आहेत. Good morning Ravi. Ravi, Maratha आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आता जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ जे आहे आंदोलनासाठी जी काही तयारी करावी लागणार आहे, आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी हे शिष्टमंडळ मुंबईत दाखल झाल्याचं कळतंय, काय अपडेट्स?
आपण जर बघितलं तर manoj jarange patil यांनी वीस जानेवारी रोजी जे आहे ते आंतरवाली ते मुंबई अशी पायी मोर्चा काढण्याची घोषणा केलेली आहे आणि आझाद मैदानात ठिकाणी जाऊन आमरण उपोषण करणार असल्याचं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या नियोजनासाठी आज जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ जे आहे ते मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. जवळपास तीन कोटीहून अधिक लोक जे आहे ते मराठा बांधव जे आहे ते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि या मोर्चामध्ये जवळपास दहा लाखांहून अधिक वाहनांचा समावेश असणार आहे. अशा पद्धतीची माहिती जी आहे ते manoj jarange patil यांनी दिली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर त्या सगळ्या नियोजनाच्या तयारीसाठी जे आहे ते आज जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ जे आहे ते मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे आणि या आझाद मैदानाची हे शिष्टमंडळ जे आहे ते पाहणी करणार आहे, कशा पद्धतीचं नियोजन कर-, करता येणार आहे आणि या आझाद मैदानामध्ये किती लोक जे आहे ते बसू शकतात अशा पद्धतीचं तयारीचा आढावा घेणार आहेत आणि सगळी पाहणी केल्यानंतर हे शिष्टमंडळ जे आहे ते याच मैदानामध्ये एक बैठक घेणार आहे आणि या बैठकीमध्ये सविस्तर माहिती सुद्धा हे शिष्टमंडळ जे आहे ते देणार आहे.
सविस्तर माहितीसाठी तर आता आपण जी ब्रेकिंग बातमी पाहतोय त्यानुसार manoj jarange पाटलांचं शिष्टमंडळ आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी मुंबईत दाखल झालेलं आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर जे आंदोलन मुंबईत घेतलं जाणार आहे त्याच्या नियोजनासाठी हे शिष्टमंडळ मुंबईत आलेलं आहे.
आणि या बातमीचं बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततो. इतरही बातम्या पाहणार आहोत, तेव्हा पाहत राहा news eighteen lokmat.